संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचं होमिओपॅथी महाविद्यालय असणारे, ज्यांच्या दूरदृष्टीने माजी विश्वस्तांनी मलकापूर गौरक्षण रोडवर मौजे मलकापूर सर्वे नंबर 13 येथे 10 एकर जागा 31 मार्च सन 1959 मध्ये घेतली. तसेच विद्यार्थ्यांना लागणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा असे कॉलेजच्या इमारती, मुलींचे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह, रुग्णालय आणि कर्मचाऱ्यांची निवासस्थानं व इतर बाबींची पूर्तता करता नियोजन करून ठेवलं होतं. पण आजच्या विश्वस्तांचे हेतू बरे नसून या कोट्यवधी रुपयांचा जागेचा सौदा करण्याचं कटकारस्थान होत असून याची सीबीआय ईडीद्वारे चौकशी करण्याची मागणी विजय मालोकर यांनी पत्रकार परिषदेत केली. होमिओपॅथी महाविद्यालयाची कालांतराने ही जमीन शहराच्या मूळ हद्दीत झाली आणि किंमतही प्रचंड दराने वाढली. म्हणून विश्वस्तांनी 26 फेब्रुवारी रोजी जागा विकण्याची जाहीर नोटीस काढली. सरकारी दरापेक्षा कमी दराची निविदा स्वीकारली जाणार नाही असं यामध्ये जरी स्पष्ट केलं असलं तरी प्रत्यक्षात आज रोजी सदर 10 एकर गोरक्षण रोडवरील जमिनीचे बाजारभाव किंमत 10 पट आहे. या जमिनीचे खरे बाजारभावबद्दल कोणतेही स्पष्टीकरण या जाहीर नोटीसमध्ये केलेलं नाही. जमिनीच्या लेआउटला तात्पुरती व प्राथमिक मान्यता मिळालेली असून सदर जमिनीचे दर चौरस मीटरऐवजी एकरच्या दराने विकण्याची नोटीस का बजावण्यात आली, असा सवाल मालोकर यांनी या पत्रकार परिषदेत केला. सदर संस्था महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 अंतर्गत पंजीबद्ध असून या अधिनियमातील तरतुदीनुसार कोणत्याही जमिनीचे असे व्यवहार करण्यापूर्वी किंवा याची लिलाव विक्री प्रकाशन करण्यापूर्वी सहधर्मादाय आयुक्त अमरावती विभाग यांची परवानगी घेणं गरजेचं आहे. या संस्थेने सदरहू परवानगी मिळवलेली आहे किंवा नाही याचं स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे आणि बंधनकारक आहे. कोणत्याही परिस्थितीत विश्वस्त संस्थेची जमीन या मूल्यांकन अहवालानुसार प्राप्त झालेल्या रकमेपेक्षा कमी दरात करणं बेकायदेशीर आहे. असे अनेक प्रश्न यावरून संस्थेच्या विश्वस्तांना महाविद्यालय उभारण्यापेक्षा स्वतःचा फायदा करण्यातच अधिक रस असल्याचं दिसून येत आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. मालोकार पुढे म्हणाले, विश्वस्तांनी धर्मादाय आयुक्त यांची परवानगी न घेता अनधिकृत लेआउट पाडले. या जाहीर नोटीसमध्ये प्राथमिक व उच्च शिक्षण, खेळाचे मैदान या प्रयोजनाकरता अकोला विकास आराखड्यानुसार आरक्षित असलेली 3 एकर जमीन बेकायदेशीरपणे विकण्याची तयारी करण्यात आली आहे. सबब या विश्वस्तांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच उच्च न्यायालयात याविरुद्ध दाद मागण्यात येईल. सरकारने चौकशी समिती स्थापन करून सत्य शोधून काढावं अशी मागणी विजय मालोकर यांनी केली. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
मैं कॉलेज का ऑब्जेक्शन देने को अपने कायदे से जो भी करना है, क्योंकि वहाँ कॉलेज बिल्डिंग बनना चाहिए, वही उद्देश्य है सबका. और वो उद्देश्य से ये जब नोटिस आई तो मुझे भी एक धक्का लगा कि भाई ये कॉलेज के ट्रस्टियों ने ऐसा क्यों निकाला, इसके लिए मैंने ऑब्जेक्शन लिया है.
कहाँ लिया है सर वो? किसी को नोटिस दिया है?
नहीं, मैं चैरिटी को ऑब्जेक्शन दिया, अकोला, अमरावती, मुंबई, और कायदे से जो भी हो सकता वो करेंगे.
धन्यवाद.
वो जो किया और उनको मान्यता भी मिली है तात्पुरती, लेकिन वो परमानेंट नहीं मिली है, उसके बारे में?
ये सब मैंने नोटिस में पढ़ा, मुझे कुछ भी नहीं आइडिया कि कॉलेज की मीटिंग कभी होती नहीं. ट्रस्टी है लेकिन मीटिंग रही तो ही जाएंगे ना. मैं होम्योपैथी का डॉक्टर नहीं हूँ, ना मेरी होम्योपैथी की मेडिकल शॉप है. सिर्फ मेरे परिवार द्वारा ज़मीन गई है, इसके लिए मैं ट्रस्टी हूँ इसमें.
आपका नाम क्या है?
विजय शिवशंकर ज्ञानी.
जानी.
जानी सर, इनका उद्देश्य क्या है ये थोड़ा सा
म्हणजे याचा ठराव देखील झालेला नाहीये. हे ट्रस्टी असल्यामुळे एक गोष्ट आपली अधिक समोर आली की या अशी जाहीर नोटीस देण्यापूर्वी होमिओपॅथी एज्युकेशन सोसायटीने कुठलाही ठराव सुद्धा घेतलेला.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.